नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. हिंदू अध्यात्म परंपरेत विविध संतांनी नामजपाला सर्वोच्च स्थान दिले आहे. स्वामी समर्थ महाराजांनीही नामस्मरण हेच सर्व प्रश्नांचे उत्तर असल्याचे वारंवार प्रतिपादन केले. दिवसभराच्या धावपळीत मन अनेक दिशांना भरकटते. स्वामींचे नामस्मरण मन स्थिर ठेवते, चिंता कमी करते व सकारात्मक विचारांची बीजे रुजवते. रोग, दुःख, काळजी, घाई गडबडी अशा कोणत्याही परिस्थितीत आपण मनापासून स्वामींचे वा आपल्या इष्टदेवतेचे ना चुकता नाम घेत राहिले तर मानसिक बळ वाढते. दिवसभरात किमान दहा ते मिनिटे किंवा प्रवासात, शारीरिक कामातही मनात नामस्मरण करण्याची सवय जोपासा. कुटुंबीय व स्वामी भक्तांसमवेत एकत्र येऊन सामूहिक स्वामींचा नामजप करा. यामुळे चैतन्य वाढते. स्वामींचे नामस्मरण केल्याने विचारांची गर्दी कमी होते, मनाला स्थैर्य येते, जे सर्वांसाठी हितकारक आहे. भिऊ नकोस, मी पाठीशी आहे हे स्वामींचे सर्वात लोकप्रिय वचन आहे. भिऊ नकोस असा स्पष्ट व सरळ इशारा देत ते आपल्या सर्व भयांचा नाश करतात. माणसाला संकटे, दुःख, नैराश्य, रोग, मानसिक ताणतणाव यातून जाताना फक्त एकाच आधाराची गरज असते, तो म्हणजे दैवी संरक्षणाची भावना. मी पाठीशी आहे यातून स्वामींनी देवत्वाने भरलेला आत्मविश्वास प्रत्येक भक्ताच्या हृदयात भिनवला आहे. मी एकटा नाही, स्वामी माझ्यासोबत आहेत ही भावना आयुष्यातील सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती देते. संकटांचा काळ कितीही कठीण असला तरी स्वामी माझ्या पाठीशी आहेत तसे मनाला वारंवार पटवत राहा. त्यामुळे भीती कमी होते व मनोबल वाढते. रोज कमीत कमी पाच मिनिटे तरी स्वामींचे नामस्मरण अथवा स्वामींच्या फोटो किंवा पादुकांसमोर प्रार्थना करा. कोणतेही अवघड प्रसंग असो, त्यावर मात करणारा आंतरिक आधार स्वामींच्या या संदेशातून प्राप्त होतो. मीपणा व माझेपणा यामुळे माणसात स्वार्थ, तुलना, मत्सर, द्वेष, लोभ असे विकार उत्पन्न होतात. अंतिम मुक्ती किंवा आध्यात्मिक प्रगतीकरिता अहंकाराचे विसर्जन अत्यावश्यक असते. अहंकार टिकला तर देवत्वासोबतचे एकरूपत्व येत नाही. अहंकार मुक्तीसाठी नम्रता, सेवाभाव, परोपकार व दुसऱ्यांचे कल्याण करण्याची वृत्ती वृद्धिंगत करावी लागते. मी मोठा, माझेच खरं असे विचार मनात येतात का? आले तर त्यावर काम करा. कोणत्याही कार्यात मी करण्याऐवजी हे स्वामी माझ्याकडून करून घेत आहेत ही भावना ठेवा. गुरु, संत, पालक किंवा वडीलधारी मंडळी यांच्यापाशी नम्र रहा, त्यांच्या शिकवणींवर विश्वास ठेवा. अन्न, निद्रा, व्यवहार, भावभावना, वासनांवर ताबा ठेवण्याला संयम म्हणतात. हा पाया मजबूत असेल तर माणूस प्रत्येक क्षेत्रात प्रगती करू शकतो.
जीवनात मनमानी करून सुख मिळवण्यापेक्षा शिस्त व संयमाने वागण्यामुळे इच्छाशक्ती, आत्मविश्वास व दृष्टिकोन विशाल होतो. नियमित वेळेला झोपावे, उठावे, आरोग्यदायी आहार घ्यावा आणि सतत स्वामींच्या साधनेला वेळ द्यावा. संताप आला तरी तो आवरून घ्यावा. अतिमोहप्रद वस्तूंवर नियंत्रण ठेवावे, नकारात्मक बोलणे टाळावे. कोणत्याही गोष्टीत अति करू नका, ना अति भोजन, ना अति मौजमजा. शांतपणे मध्यम मार्ग अनुसरा. खरे तर आयुष्यातील अनेक समस्या आपण स्वतःच निर्माण करतो, कारण आपली स्वामींवरील श्रद्धा डळमळीत असते. जेव्हा आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा कितीही गंभीर व नकारात्मक परिस्थिती का असेना, आपण ठाम राहू शकतो. नको ते घडू नये, आवश्यक ते घडावे, अशा सर्व गोष्टी शेवटी स्वामींच्या इच्छेनुसारच होतात, हे मान्य केल्याने मन स्थिर होते. स्वामी नेहमी सांगतात की भक्तांसाठी मी जगाच्या पाठीमागे धावतो, म्हणजे भक्ताला अखंड पाठबळ देणारे स्वामीच आहेत. कष्ट करून, प्रयत्न करत राहून देखील मनात स्वामींविषयी आस्था ठेवली तर निकाल नक्कीच शुभ होतो. स्वामींवर विश्वास ठेवला तर नकारात्मक विचार निसटून जातात. मनात शांतता, उल्हास वाढतो. रोज दहा मिनिटे साधना, प्रार्थना, जप वा स्वामींच्या चरित्राचे वाचन करा. श्रद्धेला अधिक बळ मिळते. गरीब, वयस्कर, आजारी किंवा गरजू व्यक्तींची सेवा करणे म्हणजेच मानवतेची सेवा होय. स्वामींनी कायमच सेवाभावाला उच्च स्थान दिले आहे. सेवा करताना मला काय मिळेल हा विचार बाजूला राहतो व त्याऐवजी काही तरी देऊया ही वृत्ती रुजते. अहंकार कमी होतो, परोपकाराची भावना वाढते. सेवा ही संपूर्ण समाजाला एकत्र बांधते. स्वामींनी गरजूंची, विशेषतः रोग्यांची, अशक्तांची सेवा करण्यास नेहमी प्रोत्साहित केले. आपल्या घरातून, आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींपासून सेवा सुरू करा, नंतर समाजातील गरजूंपर्यंत या पैशाने मदत करणे शक्य असेल तर करा, नसेल तर श्रमदान करून मदत करा. मनापासून केलेली सेवा स्वामींपर्यंत पोचते. सेवा ही स्वामींची इच्छा आहे, मी फक्त साधन आहे असे मानले तर सेवा निःस्वार्थपणे होते. काम करताना परमेश्वराचे भान ठेवणे म्हणजे अहंकार कमी ठेवणे व स्वतःभोवती फिरता कामाला पवित्रतेचे रूप देणे. जेव्हा आपण कर्मात स्वामींचे स्मरण ठेवतो तेव्हा कामात चित्त एकाग्र राहते. अर्धवटपणा, आधी केलेल्या चुका कमी होण्यास मदत होते. कोणतेही काम फक्त पोटासाठी किंवा केवळ यशासाठी ना करता ते ईश्वर प्रसादाप्रमाणे करणे हीच स्वामींची भावना. काम कितीही लहान असो किंवा मोठे असो, मनात हे स्वामी करवून घेत आहेत असा विचार ठेवा.
फक्त आपल्या स्वार्थासाठी ना करता जिथे शक्य असेल तिथे कामाने इतरांचाही लाभ होऊ द्या. दररोज शेवटी दोन मिनिटे घेतलेल्या निर्णयांचे, केलेल्या कर्मांचे चिंतन करा. परमेश्वराचे भान राखल्यामुळे तुम्ही चुकांना टाळू शकता. भक्ती म्हणजे केवळ देवाची पूजा किंवा विधी नाही, तर देवाशी अंतःकरणाने जोडणे. प्रेम, श्रद्धा व समर्पण या भावनांनी ईश्वराभिमुख होणे. मुक्ती ही मनातल्या अज्ञानापासून मुक्त होणे, आसक्ती, द्वेष, मत्सर, लोभ यांपासून मुक्ती मिळवणे. भक्तीच्या जोडीने हे सर्व निगडीत विषय सुटायला लागतात. स्वामी सांगतात की भक्ती हेच अंतिम साधन आहे, कारण त्यातून ध्यान, जप, कीर्तन, सेवा, दान इत्यादी सर्व साधना सुलभ होते. स्वामींचे नाम घेताना मनात इतरांना इजा करण्याचे विचार अथवा द्वेष असेल तर ते दूर करण्याचा प्रयत्न करा. भक्तीची फळे लवकर मिळतात. प्रत्येक जीवी परमात्मा पाहिल्यास अहंकार नष्ट होतो, भक्तीची लहर वाढते. फक्त मनात भक्ती ठेवू नका, ती सत्कर्मात, सेवेत, मदतीत प्रकट करा. आपण स्वतःला देहमनाच्या वर ना नेता बाह्य जगात इतके गुंततो की शांती मिळत नाही. स्वामींचे सांगणे आहे की अंतर्मुख होऊन आत्मशोध आवश्यक आहे. पैसे, सत्ता, प्रसिद्धी इत्यादी गोष्टींनी तात्पुरते समाधान लाभते, पण आत्मज्ञान मिळवल्यावर निहसीम शांतीचा लाभ होतो. आत्मज्ञानाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे ध्यानधारणा. स्वामींच्या चरणी ध्यान, नामजपाचा आधार घ्या. जेथे आध्यात्मिक चर्चा, संतसंग, सत्प्रवचन होतात तेथे सहभागी व्हा. त्यातून अंतर्मुखतेला चालना मिळते. संसारातील थोड्याशा त्रासाने हतबल ना होता मी ह्या देहापेक्षा विशाल आहे अशी जाणीव सतत जोपासा. शिस्त म्हणजे लष्करी किंवा सक्तीची कडक रूपरेषा नव्हे, तर आपल्या सवयींना नियमानुसार सुव्यवस्थित करणे. वेळेवर झोपणे, उठणे, योग्य आहार, स्वामींच्या नामस्मरणासाठी ठराविक वेळ काढणे, विनाकारण उधळपट्टी ना करणे हे सारे शिस्तीचे भाग आहेत. योगात आपण शरीरमन नियंत्रण शिकतो, तसेच शिस्तीने जीवनात आरामात, आनंदात, आरोग्यात व शांततेत राहता येते. सकाळी लवकर उठणे, स्वामींची साधना प्रार्थनेसाठी वेळ राखणे, व्यायाम, आहाराचे नियंत्रण इत्यादी. अन्न व वस्तू वाया घालवणे टाळा. वेळेचा दुरुपयोग टाळा. आठवड्याला एकदा आत्मपरीक्षण करा. शिस्तीत राहून तुम्हाला शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक लाभ कसा होतो हे तपासा. क्षणोक्षणी बदलणारा काळ कुणासाठी थांबत नाही. चांगले दिवस कायम नसतात, तसेच वाईट दिवसही कायम नसतात. वेगाने फिरणाऱ्या काळाविरोधात तक्रार करत बसलो तर प्रगतीची संधी हातची जाते. जे घडते ते स्वीकारून त्यातून मार्ग काढणे हेच स्वामींचे आध्यात्मिक जीवन शिकवते. तहानभूक ना बाळगता परिस्थितीचा स्वीकार केला तर मन शांत राहते. बरे वाईट कोणतेही प्रसंग आले तरी त्यातून मी काय शिकू शकतो अशी दृष्टी ठेवा.
बदलाला सामोरे जाण्यासाठी मन व विचार लवचिक ठेवले तर तणाव कमी होतो. काळ निरंतर बदलत असला तरी आपण दररोज ठराविक ध्येयासाठी प्रयत्न करत राहिलो तर मनोधैर्य वाढते. मनुष्य ज्यांच्या सोबतीत असतो तिथल्या विचारभावना यांचा त्याच्यावर प्रभाव पडतो. संतांची संगत मनाला शुद्ध करते, प्रामाणिक बनवते. संतांच्या बोधकथांमधून, अनुभवांमधून आपली वृत्ती सदाचरणाकडे वळते. त्यामुळे न्यूनगंड, अहंकार, तणाव कमी होण्यास मदत होते. संतमहंतांचे दर्शन घेताना नम्र रहा, त्यांचे आशीर्वाद व मार्गदर्शन स्वीकारा. संत चरित्रांचे वाचन व कीर्तन यातून मनाला सात्विक विचार मिळतात. तुम्ही ज्या लोकांसोबत वेळ घालवाल तेच तुमच्या विचाराचारांना घडवतात. म्हणून सद्गुणी, सकारात्मक लोकांचा सहवास निवडा. शरीर हेच साधनेचे साधन आहे. आपण शरीराला जपले नाही तर साधनेत, कार्यात व सर्वसाधारण जगण्यात अपयश येते. असंतुलित आहार, निष्क्रिय जीवनशैली, सातत्याने ताणतणाव यामुळे शरीर आजारी पडते. आरोग्य नसले की मनही खचते. स्वामींनी त्यांच्या भक्तांना स्वस्थ राहण्यास प्रोत्साहन दिले, कारण इच्छित ध्येय गाठण्यास आरोग्य महत्त्वपूर्ण आहे. दररोज साधा व्यायाम, प्राणायाम किंवा योगासनांचा सराव करा. त्यामुळे मन व शरीर दोन्ही ताजेतवाने राहतात. तेलकट, तिखट, जड अन्न कमी करा. शक्य तितके ताजे फळे, भाज्या, मोड आलेली कडधान्ये, पाणी यावर भर द्या. नियमित तपासणी, पुरेशी झोप, सौम्य दिनचर्या या सवयी आत्मसात करा. पैशाचा, प्रसिद्धीचा, व्यक्तींचा, भौतिक सुखांचा मोह मनाला जखडून ठेवतो. इच्छा पूर्ण झाली नाही तर दुःख व इच्छापूर्ती झाली तर हाव वाढत जाते. मोहरूपी अज्ञान दूर केल्यावर विवेकबुद्धी जागृत होते व आपल्याला कोणते कर्म केव्हा करायचे हे कळते. जिथे मोह नाही तिथे शांती, समाधानीपणा, सात्विकता असते. अशा पवित्र जीवनात स्वामींची कृपा अवतरते. अत्याधुनिक सुखसोयी पूर्णतः टाळणे शक्य नसले तरी त्यांच्यात अडकणे टाळा. काही प्रमाणात वापर करा, पण आसक्ती ठेवू नका. पैशाचा गैरवापर न करता सामाजिक हितासाठी, दानधर्म किंवा लोककल्याणासाठी त्याचा वापर करा. आवड तुम्हाला समतोल ठेवू शकते, पण मोह तुम्हाला स्वैर बनवतो. मोह ओळखून त्याचा त्याग करा. आपले सर्वात पहिले गुरु अर्थात आईवडील. जगाकडे पाहण्याची दृष्टी व मूल्यव्यवस्था तेच आपल्यात रुजवतात. वृद्धापकाळात, आजारपणात किंवा मानसिकदृष्ट्या कमजोर असताना त्यांची काळजी घेणे हे फक्त कर्तव्य नाही, तर ती खरी भक्ती आहे.
ज्यांनी जन्म दिला, वाढवले, संस्कार दिले, त्यांच्या ऋणातून आपण कधीही मुक्त होऊ शकत नाही. म्हणून सेवा हा एक नम्र मार्ग आहे. आईवडिलांशी कधीही उद्धटपणे वागू नका. त्यांचे मत ऐकून घ्या, त्यांना प्रेमाने प्रतिसाद द्या, त्यांच्याकडे बसून बालपणीच्या आठवणी, पारिवारिक गोष्टी जाणून घ्या. यामुळे प्रेमाचे बंध अधिक घट्ट होतात. औषधे, वैद्यकीय तपासणी, आरामदायक वातावरण, भावनिक आधार इत्यादी त्यांना देण्यासाठी तत्पर राहा. श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे संदेश भक्ती, अध्यात्म, सेवा, शिस्त, संयम, श्रद्धा अशा विविध पैलूंनी समृद्ध आहे. स्वामींचा उपदेश केवळ ऐकणे किंवा वाचन करणे पुरेसे नाही, तर तो दैनंदिन जीवनात अंमलात आणणे अत्यावश्यक आहे. जेव्हा आपण त्यांच्या मार्गदर्शनानुसार वागतो, तेव्हा आत्मिक व भौतिक प्रगती दोन्ही साध्य होते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा सर्वांवर सदैव राहो. ओम अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.